तरुण उत्साही दुर्गामाता मंडळ मंगरूळ चव्हाळा व पोलीस स्टेशन मंगरूळ चव्हाळा यांच्या वतीने वर्ग 1 ते 12 मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ यशस्वीपणे संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या अंगभूत कलागुणांना वाव देऊन त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी व सर्व विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा निर्माण होऊन यशाची जिद्द निर्माण व्हावी यासाठी तरुण उत्साही दुर्गामाता मंडळ व पोलीस स्टेशन मंगरूळ चव्हाळा यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. त्याचप्रमाणे मंडळ प्रश्नमंजुषा स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, महापुरुषांची वेशभूषा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम राबवून शालेय याबरोबरच जीवनातील संघर्ष करण्यासाठी सज्ज होऊन समाजामध्ये एक चांगले व्यक्तिमत्व म्हणून तयार होणे हे खरे यशाचे गमक आहे. म्हणून विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांचा विकास करण्यासाठी तसे व्यासपीठ तयार करून देणे हे समाजभान असलेल्या आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. आणि यामध्ये तरुण उत्साही दुर्गामाता मंडळ आपला खारीचा वाटा देण्याचा प्रयत्न करीत असतात. विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व उत्तमोत्तम सर्वतोपरी घडविण्यासाठी व्यासपीठ निर्माण करण्याच्या प्रामाणिक प्रयत्नात असते. त्याचप्रमाणे शेतकरी मार्गदर्शन, महिला सक्षमीकरण, बचत गट मेळावा अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजातील सर्व स्तराला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केला जातो. या कार्यक्रमाला मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार निलेश करंदीकर, नांदगाव खंडेश्वर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर, अजय कोळी, मीना विंचूरकर, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद काळे, गणेश अवझाडे, शोभा चव्हाळे, रतिभान रबडे, दीपक पिंपळकर, सागर गावनेर, संतोष कुकडे, पंजाब सुरजुसे, मनोज नांदुरकर व मंडळाचे सर्व सदस्य आणि गावकरी उपस्थित होते. प्रशांत झोपाटे, विदर्भ न्यूज, मंगरूळ चव्हाळा.